नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपले स्वागत.
बिबट्या घरी आला आणि केली शिकार. 6 फूट घेतली उंच झेप. शिकारीचा व्हिडिओ झाला व्हायरल.
मित्रांनो, त्याआधी एक विनंती, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा.
बिबट्या एका घरी येतो आणि शिकार करून निघून जातो. घरातील कुत्र्याचा शोध सुरू होतो तेव्हा ही धक्कादायक घटना उघडकीस येते. घराच्या कंपाऊंडवरून उडी मारून बिबट्याने घरात प्रवेश केल्याचे दिसून आले आहे. हा सर्व थरार सीसीटीव्हीत कैद झाला. पुण्याच्या मंचरमधील ही घटना आहे. वनविभाग त्याअनुषंगाने पाहणी करत आहे. मात्र या बिबट्याने थेट 6 फुटी सुरक्षा भिंतीवरून उडी घेत अशी शिकार केल्याने बिबट क्षेत्र परिसरात पुन्हा एकदा दहशतीचे वातावरण पसरले आहे. मागील काही दिवसांपासून पुणे जिल्ह्यात विविध भागांमध्ये बिबट्यांचा वावर दिसून येत आहे. त्यामुळे अनेक नागरिक धास्तावले आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्याने पाण्याच्या शोधात हे बिबटे वस्तीत शिरत असावेत असा अंदाज आहे. मात्र या बिबट्यांच्या अशा वावरामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. सध्या बिबट्याचा धडकी भरवणारा हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होत आहे. यात बिबट्याने थेट 6 फूट उंच असलेल्या भिंतीवरून उडी मारून घरात शिरताना आणि थेट कुत्र्यावर हल्ला करून त्याची शिकार केल्याचं दिसत आहे. घरातील कुत्रा 2 दिवस दिसत नव्हता. त्यामुळे कुत्र्याच्या मालकाने सीसीटीव्ही फुटेज तपासले. 2 दिवसांचे सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला. त्यानंतर गावातील अनेकांच्या मनात धडकी भरली आहे आणि दहशत निर्माण झाली आहे. पहा हा व्हिडिओ.
नोटिफिकेशन मिळविण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटण दाबा.
बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.